शेतकऱ्यासाठी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या खात्यात हे 4000 रुपये जमा होणार आहे. आता ते 4000 रुपये कोणत्या योजनांचे जमा होणार आहे? शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. आता बघा, पीएम किसान सन्मान निधी योजनाचे शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे 2000 रुपये व तसेच 2000 रुपये हे नमो शेतकरी योजनाचे, असे दोन्ही योजनाचे मिळून हे शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर हे 4000 रुपये जमा होणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, कधी जमा होणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व तसेच शेतकरी मित्रांनो, यादीमध्ये नाव जर तुमचं असेल तर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजना व तसेच नमो शेतकरी योजनाचे हे 2000 रुपये मिळून तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, यादीत नाव कशा प्रकारे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनाचे जे काही दोन्ही योजनांचे पैसे मिळून हे शेतकऱ्याला 4000 रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात ही जमा करण्यात येणार आहे. पण त्यासाठी ई केवायसी आणि लाभार्थ्यांची माहिती सर्वात पहिले तुम्हाला जाणून घ्यायची आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले बघा, आता शेतकरी बांधवांना आता तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. आता केंद्र सरकारची पीएम किसान सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचे याच्या एकत्रित 4000 रुपये लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आता खरीप हंगाम सुरू असताना बियाणे, खते आणि औषधीसाठी ही रक्कम खूप उपयुक्त ठरणार आहे. पण हे पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला ई केवायसी पूर्ण असणे आवश्यकता आहे. चला जाणून घेऊया की कसे मिळणार लाभ आणि काय करावे लागेल लाभ मिळवण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, आता बघा, बऱ्याच शेतकरी आता चिंतेत आहे की पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे. आता बघा, काल 18 तारीख निघून सुद्धा गेली तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर हे 20वा हप्ता जमा झालेला नाही आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याचे असे सुद्धा म्हणणे होते की पीएम किसान सन्मान निधी योजनाचे हे हप्ता 18 म्हणजेच की 18 तारखेला जमा होणार आहे. बघा, 18-19 तारखेला जमा होणार आहे. आज आहे 19 तारीख. तर शेतकरी मित्रांनो बघा, आज 19 तारीख आहे, तर आज सुद्धा पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे हप्ता जमा होऊ शकतो. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगून घेणारच आहोत कशा प्रकारे तुम्हाला यादीत नाव बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक इम्पॉर्टंट पॉईंट सांगतो की पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे आणि कोणत्या तारखेला मिळणार आहे. लास्टला तुम्हाला तारीख सुद्धा सांगतो. बघा शेतकरी मित्रांनो, बघा, मीडिया रिपोर्टच्या नुसार हे हप्ता 18 जुलैला मिळणार होता, पण अजून सुद्धा 18 तारीख गेलेली आहे, पण अजून सुद्धा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हे हप्ता मिळाला नाही. म्हणजेच की जर आज 19 तारीख, तर आज पीएम किसानचा मीडिया रिपोर्टनुसार आज 19वा हप्ता जमा होऊ शकतो. पण बघू शकतो की शेतकरी मित्रांनो, आज जमा झाला तर आपण आश्चर्य धरूया की मीडिया रिपोर्टचा हे अंदाज खरा आहे. पण शेतकरी मित्रांनो बघा, आज 18 तारीख म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता योजनाचा लाभ कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे? आता बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आता बघूत आपण की पीएम किसान सन्मान निधी योजना अंतर्गत पात्र शेतकऱ्याला वर्षाला हे ६००० रुपये 3 हप्त्यामध्ये मिळतात. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाच्या अंतर्गत ही तिन्हीच्या रक्कमेत लाभ दिला जातो. याचा अर्थ की दोन्ही योजनाचे मिळून हा एकत्र हप्ते ४००० रुपये मिळू शकतात. सध्या 18 जुलै. आता शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच न्यूज चॅनलनं सुद्धा 18 मीडिया रिपोर्टनुसार आता हे 18 जुलै 2025ला हे हप्ता मिळणार होता, म्हणजेच की काल हप्ता मिळणार होता, पण 18 तारीख गेली सुद्धा तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा झालेले नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे पैसे कधी जमा होणार आहे? आता मीडिया रिपोर्टचा अंदाज होता की 18 तारखेला व तसेच 19 तारखेला हे पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, आज आहे 19 तारीख, तर आज पीएम किसान सन्मान निधी योजनाचे हे 20वा हप्ता जमा झाला तर आपण मीडिया रिपोर्टचा हे अंदाज जाहीर करूया. पण शेतकरी मित्रांनो, जर आज पैसे जमा झाले नाही तर तुम्हाला कोणत्या तारखेला पैसे जमा होणार आहे आणि जर तुमच्या या यादीत नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो बघा, आता हे जे काय राज्यातील सुमारे आणि हे हप्ता कोणत्या शेतकऱ्याला किती किती शेतकरी आहे त्यांना हे हप्ता मिळणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता आत्ताची सर्वात मोठी ही न्यूज आलेली आहे. आता राज्यातील सुमारे 93.5 लाख शेतकऱ्यांच्या याचा थट्ट फायदा होईल. पण यासाठी तुम्हाला आधार कार्ड, बँक खात्याचे लिंक असणे आणि eKYC पूर्ण असणे गरजेचे आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुमची बघा आधार कार्ड व eKYC तुमच्या बँकला लिंक असणे खूप गरजेचं आहे. जर तुमची नसेल तर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता हे आणि नमोचा हे 7वा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आता हे आपल्याला पैसे कोणाला मिळणार, आता हे कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे बघा, कोणते शेतकरी ते पात्र असणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आता बघा पीएम किसान. आता शेतकरी मित्रांनो, पीएम किसान व नमो शेतकरी योजनाचे पैसे फक्त अशाच शेतकऱ्याला मिळणार आहेत की जे आपण जे का आता समोर तुम्हाला पॉईंट सांगणार आहोत, 4 पॉईंट, ते 4 पॉईंटचे नियम बाळगतील. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यांना आता eKYC करणे गरजेचे आहे, म्हणजेच की ज्या शेतकऱ्याची eKYC करणे गरजेचे आहे त्या शेतकऱ्यालाच पीएम किसान सन्मान निधी योजनाचा 20वा हप्ता व नमो शेतकरी योजनाचा हे 7वा हप्ता मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याला फार्मर ID card काढलेले आहे अशा शेतकऱ्यालाच पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे हप्ता मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्यांनी पीएम किसान आणि व नमो शेतकरी योजनाचा अर्ज केलेला आहे अशा शेतकऱ्याला हे पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनाचा हप्ता मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, त्याच शेतकऱ्याला जे काय 5 एकरपेक्षा कमी जमीन आहे अशा शेतकऱ्याला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हे हप्ता मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या जे काय आपण तुम्हाला नियम सांगितले त्या नियमात तुम्ही बसत नसेल तर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हे 20वा हप्ता मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता बऱ्याच शेतकऱ्याला ई केवायसी आहे की नाही कशा प्रकारे चेक करायची आहे ते आपण तुम्हाला सांगतो. जर तुम्ही ई केवायसी केली नसेल तुम्हाला एखाद्या CSC सेंटरवर जायचं आहे आणि CSC सेंटरवर जाऊन तुम्हाला तिथं म्हणायचं आहे की मला ई केवायसी करायची आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तिथं जाऊन कागदपत्र घेऊन जायचं आहे की आधार कार्ड, बघा कोणते कोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे तुम्हाला, आधार कार्ड, बँक पासबुक आणि मोबाईल नंबर सोबत ठेवणे खूप तुम्हाला गरजेचे आहे. मग तुमचे जे काही ई केवायसी आहे ते CSC सेंटरवाले तुम्हाला ई केवायसी करून देणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, आता लाभार्थ्यांची यादी आणि स्टेटस कसे तपासायचे. आता तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे जे काय 20वा हप्ता व नमोचा 7वा हप्ता तुम्हाला मिळणार की नाही त्यांची यादी तुम्हाला कशा प्रकारे बघायची आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ती यादी कशा प्रकारे आपण बघू शकतो. बघा इथं आपण यादी कशा प्रकारे बघायची आपल्याला, तर सगळ्यात पहिले शेतकरी मित्रांनो तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या या वेबसाईटवर जायचं आहे. बघू शकता ही पीएम किसान सन्मान निधी योजनाची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला बेनिफिट लिस्टवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि तिथं बेनिफिट लिस्टवाल्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं आधार नंबर, स्टेट बघा आधार नंबर किंवा बँक खाते क्रमांक टाकून स्टेटस तपासायचं आहे. आणि जर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधीच्या योजनेच्या जे काही यादीत नाव बघायचं असेल तर तुम्हाला सर्वात पहिले जे काय पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या जे काय वेबसाईटवर तुम्हाला जायचं आणि तिथं बेनिफिट लिस्टवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यांचं तुमची इन्फॉर्मेशन भरून तुम्हाला तुमची यादी येणार आहे. व शेतकरी मित्रांनो, आता बाकी हप्त्याचे काय, आता बघा बऱ्याच शेतकऱ्यांना आता हे प्रश्न पडलेला आहे की आता हप्ता मिळाला नाही आहे, आता हे का कोणत्या तारखेला हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता ज्या शेतकऱ्यांना आधीच हप्ता मिळाला नाही बघा, ज्यासाठी सरकारने विशेष मोहीम हाती घेतलेली आहे. आता बघा, गावोगावी पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनाच्या कागदपत्राची तपासणी सुरू आहे. चुकीची माहिती, आधार लिंक नसेल किंवा बँक खात्याची तपासणी त्रुटी असल्यास त्या दुरुस्त केल्या जात आहेत. त्यामुळे तुमच्या कागदपत्राची पडताळणी करून घ्या, जेणेकरून बाकी हप्त्याचाही लाभ मिळेल. बघा शेतकऱ्यासाठी आता ही खूपच महत्त्वाची बातमी आहे. आता जे काय बाकीचे हप्ते आहे जर तुम्हाला ते मिळाले नसेल त्यामुळे बघा, आणि जे काय तुमच्या काही ते त्रुटी असेल त्या त्रुटीमुळे तुम्हाला हप्ता मिळाला नसेल त्यामुळे तुम्हाला बाकीचे हप्तेसुद्धा जर तुम्ही ते त्रुटी दुरुस्त केली तर जे काय बाकीचे बिन हप्त्याचे जे काय लाभ मिळेल, जे काय बाकीचे हप्ते बी राहिलेले आहे त्यांचासुद्धा तुम्हाला लाभ मिळणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता हे 4000 रुपये हप्ता खरीप हंगाम पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना अंतर्गत शेतकऱ्याला मोठा आधार दिला जाणार आहे. पेरणीच्या वेळी आता बियाणे, खते आणि औषधीसाठी हे पैसे खूप गरजेचे शेतकऱ्याला पडणार आहे. आता बघा, त्यामुळे जर तुमची eKYC बाकी असेल तर तात्कालीन पूर्ण करा आणि लाभार्थ्यांची यादी तुमचे नाव आहे यांची खात्री करा. सरकारी शेतकऱ्यांना हस्तांतरीसाठी सतत जे काय प्रयत्नशील आहे आणि हे हप्ता तुमच्या मोहिनी बळ देण्यासाठी आहे. मग वाटा बघा शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही जर eKYC केली नसेल तर ऑलरेडी आपण eKYC कशी करायची त्याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे व तसेच यादीमध्ये नाव कशा प्रकारे बघायचं आहे त्याचासुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ बघून आपण त्याचा व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत, तिच्यावर क्लिक करून ते व्हिडिओ बघू शकता. शेतकरी मित्रांनो, अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.